श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सूतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद् भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्यांनी राजाला राजा पौंड्रकाचा वध भगवंतांनी कसा केला याची कथा सांगितली. हे ऐकल्यावरती राजा म्हणाला, भूयोहं श्रोतुमिच्छामि रामस्याद्भुतकर्मणः अनन्तस्याप्रमेयस्य यदन्तत् कृतवान् प्रभुः. राजा म्हणाला, महाराज, अनंत मनबुद्धीला न कळणाऱ्या अलौकिक कृत्ये करणाऱ्या भगवान बलरामांनी आणखीन जी काही अद्भुत कर्म केली ती मी पुन्हा ऐकू इच्छितो. त्यावेळेला शुकाचार्य म्हणाले, राजा, नरकस्य सखा कश्चित् द्विविदो नाम वानरः सुग्रीव सचिवः सोथ भ्राता मैंदस्य वीर्यवान. द्विविद नावाचा एक वानर होता. राजा, तो भौमासुराचा मित्र, सुग्रीवाचा मंत्री आणि मैंदाचा शक्तिमान भाऊ होता. श्रीकृष्णांनी भौमासुराला मारल्याचं त्यांनी ऐकलं तेव्हा त्याचा सूड घेण्यासाठी म्हणून त्याने श्रीकृष्णांच्या राज्याला उपद्रव द्यायला सुरुवात केली. तो वानर नगरं, गावं, खाणी आणि गवळ्यांच्या वस्त्यांना आग लावून त्या जाळू लागला. कधी कधी तो मोठमोठे पर्वत उखडून टाकून त्याने अनेक प्रदेशांचा चक्काचूर करीत असे आणि हे तो विशेष करून काठेवाडामध्ये करीत असे, कारण त्याच्या मित्राला मारणारे भगवान श्रीकृष्ण त्याच देशात राहत होते. राजा, हा द्विविध वानर, त्याच्या अंगी 10,000 हत्तींचं सामर्थ्य होतं. तो दुष्ट कधीकधी समुद्रात उभा राहून हाताने इतकं पाणी उडवत होता की त्यामुळे समुद्राच्या काठावरचे देश बुडून जात होते. तो दुष्ट मोठमोठ्या मुनींच्या आश्रमातली झाडं उपटून उद्ध्वस्त करीत होता. त्यांनी यज्ञासाठी बांधलेल्या अग्निकुंडात मलमूत्र टाकून तो अग्नी दूषित करत होता.
ज्याप्रमाणे कुंभार माशी दुसऱ्या किड्यांना आणून आपल्या बिळात त्यांना डांबून टाकती, त्याचप्रमाणे तो मदोन्मत्त वानर स्त्रिया पुरुषांना घेऊन डोंगराच्या गुहांमध्ये डांबून त्यांना बाहेरून मोठमोठ्या शिळा लावून त्यांची तोंड बंद करत होता. एवं देशान विप्रकुर्वन् दुषयंश्च कुलस्त्रियः. तो अशा प्रकारे निरनिराळ्या ठिकाणच्या लोकांना त्रास देत होता. शिवाय कुलीन स्त्रियांना सुद्धा भ्रष्ट करीत होता. एक दिवस तो दुष्ट मधुर संगीत ऐकून रैवतक पर्वतावरती गेला. तिथे त्यांनी यदुश्रेष्ठ बलरामांना पाहिलं. ते सर्वांग सुंदर असून त्यांनी कमळांची माळ घातलेली होती. त्यांच्या आजूबाजूला अनेक तरुण स्त्रिया होत्या. मधुपान करून ते मधुर संगीत गात होते. त्यावेळेला त्यांचे डोळे आनंदाने धुंद झालेले होते. त्यांचे शरीर एखाद्या मदोन्मत्त हत्तीप्रमाणे शोभून दिसत होते. तो दुष्ट वानर झाडांच्या फांद्यांवर चढून त्या जोराने हलवीत आपले अस्तित्व दाखवण्यासाठी किलकिलाटही करीत होता. स्वभावतः चंचल आणि हसण्याची आवड असणाऱ्या बलरामाच्या तरुण भार्या त्याच्या माकड चेष्टा पाहून खदखदा हसायला लागल्या. आता तो वानर बलरामांच्या देखतच त्या स्त्रियांना पाहून त्यांच्या समोरून जात होता. त्यांना आपला गुह्यभाग दाखवत होता, तर कधी डोळे मिचकवत त्यांची चेष्टा करत होता. अशा प्रकारे त्याच्या चेष्टा सुरू झाल्या. ते पाहून वीरश्रेष्ठ बलरामांनी रागाने त्याला एक दगड फेकून मारला. राजा, तो दगड चुकवून द्विविदाने झेप घालून त्याचा मधुकलश पळवला आणि तो बलरामांची खिल्ली उडवू लागला. नंतर त्या लबाड वानराने तो कलश फोडून वस्त्रेही फाडली आणि कुचेष्टेने हसून बलरामांना चिडवायला सुरुवात केली. राजा, जेव्हा अशा प्रकारे मदोन्मत्त बलवान द्विविद बलरामांना तुच्छ मानून त्यांची हेटाळणी करू लागला, तेव्हा त्यांनी त्याचा उर्मटपणा पाहून तसंच त्यांनी प्रदेशांची केलेली दुर्दशा पाहून त्याला मारण्याच्या हेतूने क्रोधाने आपल्या हातामध्ये नांगर आणि मुसळ घेतलं. द्विविद सुद्धा मोठा बलवान होता. त्यांनी एका हाताने सागवान उपटून मोठ्या वेगाने धावून बलरामांच्या डोक्यात ते लाकूड मारलं. बलरामांनी पर्वताप्रमाणे निश्चल राहून डोक्यावर पडणारा तो वृक्ष हाताने पकडला आणि प्रतिजग्राह बलवान सुनंदेनाहनच्चतमम आणि आपल्या सुंदर नावाच्या मुसळाने त्याच्यावर प्रहार करू लागले. मुसळाच्या घावाने द्विविदाचं डोकं फुटलं आणि त्यातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. एखाद्या पर्वतावरून पातळ कावेची धार वाहत आहे असं ते दृश्य दिसू लागलं.
पण द्विविदानी आपलं डोकं फुटल्याची पर्वा केली नाही. अतिशय रागाने त्यांनी दुसरा एक वृक्ष उपटला, त्याची पानं फांद्या तोडून टाकल्या आणि त्याचा बलरामांवर जोराने प्रहार केला. बलरामांनी त्याचे शेकडो तुकडे केले. यानंतर द्विविदाने रागाने आणखीन एक वृक्ष फेकला, पण बलरामांनी त्याचे सुद्धा तुकडे केले. राजा, एवं युद्धन भगवतान भग्ने भग्ने पुनः पुनः आकृष्य सर्वतो वृक्षान निर्वृक्षमकरोद्वनम. अशा प्रकारे तो वानर त्यांच्याशी वृक्षांनी युद्ध करीतच राहिला. एक वृक्ष तोडल्यावर तो दुसरा वृक्ष उपटत होता. अशा तऱ्हेने सगळीकडचे वृक्ष उपटून त्यांनी सर्व वनच वृक्षहीन केले. नंतर द्विविदाने संतापून बलरामांच्यावर दगडांचा वर्षाव करायला सुरुवात केली, पण बलरामांनी मुसळाने त्या सर्व दगडांचा सहजपणे चक्काचूर केला. शेवटी कपिराज द्विविदाने आपल्या ताडाप्रमाणे लांब असलेल्या हाताच्या मुठींनी त्यांच्याजवळ जाऊन त्यांच्या छातीवर प्रहार करायला सुरुवात केली. राजा, तेव्हा यदुवंशीय शिरोमणी बलरामांनी नांगर आणि मुसळ बाजूला ठेवून अत्यंत रागाने, आवेशाने दोन्ही हातांनी त्याच्या मानेवर प्रहार करायला सुरुवात केली. त्यामुळे तो वानर रक्त ओकी जमिनीवर पडला. राजा, चकंपे तेन पतता सटंक सवनस्पतिः पर्वतः कुरुशार्दूल वायुना नौरिवांभसी. परीक्षिता, वादळ आल्यावर नाव जशी पाण्यात डगमगू लागते त्याप्रमाणे त्याच्या पडण्याने वृक्ष आणि शिलाखंडांसह सगळा पर्वत डळमळ डळमळ करू लागला. जय शब्दो नमः शब्द साधु साध्वीति चांबरे सुरसिद्ध मुनींद्राणा मासित कुसुमवर्षिणाम. आकाशात देवता जय जयकार करायला लागल्या. सिद्ध लोक नमो नमः नमो नमः असा उच्चार करायला लागले आणि मोठमोठे ऋषी साधू साधू असे म्हणून बलरामांवर फुलांचा वर्षाव करायला लागले. एवं निहत्य द्विविदन जगद्व्यातिकरावहम. जगाला उपद्रव माजवणाऱ्या द्विविदाला अशा प्रकारे मारून भगवान बलरामांची स्वारी द्वारकापुरीला आली. त्यावेळी सगळे नगरवासी त्यांची स्तुती करायला लागले. राजा, दुर्योधनसुतान राजन लक्ष्मणान समितिंजयः स्वयंवरस्थामहरत सांबो जांबवती सुतः.
राजा, युद्धात विजय मिळवणाऱ्या जांबवती पुत्र सांबाने स्वयंवरात दुर्योधनाची कन्या लक्ष्मणा हिला पळवलं. आणि पुढे काय कथाभाग झाला राजा, उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.